लोकसभेसाठी मराठा समाजाची भूमिका ठरली, जरांगेंनी ठेवले दोन पर्याय, महाराष्ट्रात राजकीय गणित बदलणार. मराठा आरक्षणाचा मुद्दा पेटलेला असतानाच लोकसभा निवडणुकीची घोषणा झालेली आहे. त्यामुळे एकजूट झालेल्या मराठा समाजाच्या मतांना चांगलंच महत्त्व आलंय. या आंदोलनाच्या केंद्रस्थानी असलेल्या मनोज जरांगे यांच्या भूमिकेकडे सगळ्यांचंच लक्ष लागलं होतं. या निवडणुकीबाबत ते कोणता निर्णय घेणार असं विचारलं जात होतं. दरम्यान त्यांनी आजच्या बैठकीत मराठा समाजाला दोन पर्याय दिले आहेत. यातील एका पर्यायावर मराठा समाजाने सहमती दर्शवली आहे. त्यामुळे आता मनोज जरांगेंच्या या भूमिकेमुळे राज्यातील राजकीय गणित चांगलेच बदलणार आहे.
हो, समाज रात्रीच आला आहे. अपेक्षित नसणाऱ्या गोष्टी घडल्यात की समाज ताकदीनं एकजूट आहे. सरकारचा पुन्हा एकदा गैरसमज मराठ्यांनी काढला आहे. हे समाज लेकराच्या बाजूने की त्यांच्या बाजूने. ते म्हणले होते समाज खूप आनंदी आहे, 10% आरक्षण दिल्यामुळं खूप खुश आहे. मराठ्यांनी पुन्हा एकदा दाखवून दिलं की आम्ही आमच्या लेकरांच्याच बाजूने आहेत आणि आरक्षणाच्याच बाजूने आणि टिकणाऱ्या आरक्षणाच्याच बाजूने आहे. बघूया आता समाजाच्या समोरच काय व्हायचं ते होईल.
पण बैठक आहे, लोक आले, पण तुम्ही काय बोलणार? अख्ख्या महाराष्ट्राला उत्सुकता लागलेली आहे.
माझ्या समाजाच्या हिताचंच बोलणार. माझ्या समाजाचं कुठेही खाली मान होईल, माझ्या समाजाचं मान उंचावणार नाही असं कोणतंच कृत्य नाही करणार. माझ्या समाजाच्या लेकरं मोठे व्हावेत यासाठीच सगळं पाऊल उचललं जाणार आहे. आणि समाजाने सुद्धा लेकरच आता डोळ्यासमोर ठेवलेले आहेत. आणि मी तो उभं आयुष्यच अर्पण केलेलं आहे समाजासाठी, की समाजासाठीच काम करायचं आणि समाजच मोठा करायचा. रात्री तर इथं हाऊसफुल झाल्याचंच झालं दोन्ही पार्किंग, तिकडची पण 200-250 एकरची लॉक झाली, इथली बी 300 एकरची सगळी लॉक झाली. आणि 12 वाजेपर्यंत आणखीनही मराठी येणार आहेत. 12-1 वाजेपर्यंत मराठी येताना जरी 11चा टाईम असला तरी 12 वाजेपर्यंत तसे फोनही आले की आम्हाला येईपर्यंत थांबा, आमच्या खूप गाड्या पाठीमागं आहेत. आणखी निर्णय योग्य होईल आणि समाजाच्या हिताचा होईल.
तुमच्या महत्त्वाच्या मागणी बद्दल काल devendrafadnavis दिल्लीमध्ये बोलले की गुन्हे.
Bureau report, SBN Marathi, Jalna.